PNB बँकांचं हजारो कोटींचं कर्ज बुडवून परदेशात फरार झालेला Nirav Modi सरकारसाठी आता डोकेदुखी बनलाय. पण त्याचवेळी त्याचा अलिबाग मधला अलिशान बंगला सुद्धा आता प्रशासनासाठी डोकेदुखी ठरत असल्याचं चित्र आहे. कारण काही केला प्रशासनाकडून नीरव मोदीचा हा बंगला पाडण्याचं नाव मात्र घेत नाहीये. नेमकं काय घडतंय पाहूया.
अशीच काहीशी परिस्थिती सध्या कर्जबुडव्या नीरव मोदीच्या अलिबागमधील बंगल्याची झाली आहे. PNB बँकेच्या घोटाळ्यानंतर फरार असणारा प्रमुख आरोपी हिरे व्यापारी Nirav Modi याच्या किहीम समुद्रकिनारी असलेल्या बंगल्यावर तोडक कारवाईला सुरुवात झाली. CRZच्या नियमांचं उल्लंघन करून हा बंगला बांधल्याप्रकरणी 25 जानेवारीपासूनच प्रत्यक्षरित्या या कारवाईला सुरुवात झाली. पण आजवर नीरव मोदीच्या या बंगल्याचा एक कोपराही तोडण्यात प्रशासनाला यश आलेलं नाही. मोठमोठी अवजारं, JCB, Poclain आणि कामगारांचा मोठा फौजफाटा आणूनही आखेर ये दीवार टूटती क्यों नहीं असा सवाल प्रशासनाला पडल्याचं दिसतंय.
पंजाब बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी मुख्य आरोपी असणारा Nirav Modi याच्या अलिबाग इथल्या बंगल्याचं काम पाडायला सुरुवात झालेली आहे. मात्र सगळ्यात मोठी जी अडचण ठरतीये, प्रशासनाने हे बांधकाम पाडायला 25 तारखेला सुरुवात केली होती. मात्र प्रशासन असेल किंवा इतर जी यंत्रणा कामाला लागली होती त्यांच्या प्रत्येकापुढे एकच प्रश्न आहे, आखिर ये दीवार टूटती क्यों नहीं? कारण 25 तारखेला काम सुरू झालं होतं आणि आपण बघतोय की सुरुवातीला ज्या ठिकाणी काम सुरू झालं होतं अगदी तिथंच हे काम थांबलंय. बुलडोजर असतील, मोठमोठे अस्त्र असतील, त्याच्या पुढे या बिल्डिंगचं कुठलंही स्ट्रक्चर पाडू शकलेले नाहीये. आणि एकंदरीत बघितलं तर नेमकं हे स्ट्रक्चर बनवलं कशानं आहे, किती मजबूत ही इमारत आहे हे देखील बघतोय. आपल्याला माहिती आहे की Nirav Modi देशावर हजारो कोटींचा गंडा घालून, PNB बँकेला गंडा घालून तो इथून फरार झाला होता आणि त्याचीच ही जी इथला जो मोठा बंगला आहे अगदी किहीम बीचच्या बाजूलाच, म्हणजे अगदी बीचपासून काही मीटर अंतरावर असणारा हा बंगला, कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेला बंगला, ज्या भारतीयांना गंडवून हा बंगला बांधला गेला, त्याच्या भिंती एवढ्या पक्क्या कशा, हा प्रश्न प्रत्येकाला पडलाय. याचसाठी आता मदत घेतली जाते ती अखेर शास्त्रज्ञांची. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचे शास्त्रज्ञ देखील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी देखील हा बंगला पाडण्यासाठी काही कंट्रोलिंग ब्लास्ट करता येईल का या संदर्भात देखील कोर्टाला विचारणा केली आहे. जर असं झालं तर याच ठिकाणी बंगल्याच्या खाली सुरुंग लावून हा पूर्ण बंगला पाडण्यात येईल असं देखील प्रशासनाकडून कळतंय. इतकंच नाही तरी हा बंगला पाडण्यासाठी येणारा जो खर्च आहे तो देखील मोठ्या प्रमाणावर आहे.
किहीम बीच पासून 50 मीटर अंतरावर नीरव मोदीचा बंगला आहे. या बंगल्याच्या बाजूलाच काही अंतरावर अंबानी, रतन टाटा आणि विजय मल्ल्या यांचे बंगले आहेत. या अलिशान बंगल्यात 5 बेडरूम, हॉल, किचनचा समावेश आहे.
त्यासोबत 2.5 लाख लिटरचे 2 मोठे स्विमिंग पूल आहेत. बंगल्यात कोट्यवधी रुपयांचं फर्निचर, महागडे सोफे होतेच, जे ईडीनं जप्तही केले. त्यासोबत निजामांकडून घेतलेला एक महागडा गालिचा आणि एक गाडीही जप्त करण्यात आली. जवळपास 2 टन वजनाची धातूची ऐतिहासिक बुद्ध मूर्ती अजूनही बंगल्यातच आहे. या मूर्तीचं काय करायचं या संदर्भात प्रशासनानं कोर्टाला विचारणा केली आहे. नीरव मोदीच्या या बंगल्याची प्रत्येक भिंत ही फक्त कॉन्क्रीट घालून बनवण्यात आली आहे. अशा या नीरव मोदीच्या बंगल्याला पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून झाले, पण बंगला मात्र जमीनदोस्त झालाच नाही. तोडक कारवाई करत असताना अलिबाग प्रशासनावर पहिल्यांदाच अशी नामुष्की ओढावली. उपलब्ध साधनांमध्ये बंगला पाडता येणं शक्य नाही हे आता स्थानिक प्रशासनाला कळलंय. म्हणूनच आता या मजबूत अशा बांधकामाला पाडण्यासाठी शास्त्रज्ञांची मदत घेण्यात आली. 2 दिवसांपूर्वी लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठातील अभियंत्यांनी या बंगल्याची 4 तास पाहणी केली. त्यांनी हे बांधकाम जेसीबीच्या साहाय्यानं तोडण्याऐवजी नियंत्रित स्फोट पद्धतीचा अवलंब करावा असा अभिप्राय दिलेला आहे. त्यानुसार आता नियंत्रित स्फोटानं हे बांधकाम तोडण्याचा निर्णय घेण्यात आला.
देशाला कोट्यवधी रुपयाचा गंडा घालून पळून जाणाऱ्या Nirav Modi याच्या अलिबागच्या बंगल्याला पाडण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र काही नेमकी इमारत पडत नाही याचा शोध घेण्यासाठी TV9 Nirav मोदीच्या बंगल्याच्या आत आता आलेली आहे. बघितलं तर स्ट्रक्चर जे उभा केलेले आहे, गेल्या 4 ते 5 दिवसांपासून ही बिल्डिंग पाडण्याचे प्रयत्न होत आहेत. मात्र आत्तापर्यंत इथला एक कोपरा देखील प्रशासन हलवू शकलेलं नाही आहे. सगळे जर परिस्थिती बघितली तर कशा पद्धतीने हे सगळं स्ट्रक्चर उभा केलं होतं, मी प्रत्येकाला दाखवू शकतो की दगडाबरोबरच यामध्ये आत संपूर्ण ठिकाणी या सगळ्या स्ट्रक्चरचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. केवळ खडी आणि सिमेंटनं हे संपूर्ण कॉन्क्रिटीकरण या भागात करण्यात आलेलं आहे. संपूर्ण ढाचा जो आहे तो कॉन्क्रीटच्या आधारावर म्हणजेच सिमेंटच्या या सगळ्या आधारावर उभा आहे. आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी आत इथं हे सगळं जे चाललं होतं तर त्या ठिकाणी देखील अनेक लोक येऊन गेले होते, स्ट्रक्चर झालं होतं, पण त्यानुसार हा सगळा परिसर जो आहे तो या सगळ्यांनी सील करण्यात आला होता. यानंतर तपास सुरू होता, अनेक लोक या ठिकाणी येऊन गेले, मात्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था आहे. या ठिकाणी स्ट्रक्चर जे बघतोय अजूनही काही झालेलं नाहीये. ज्या ज्या ठिकाणी तपास सुरू होता आता हे स्ट्रक्चर पाडण्यासाठी सायंटिस्टची मदत घेतली जाते. भाभा अनुसंधान जे सायंटिस्ट आहेत त्यांची देखील मदत केली जाते आणि या ठिकाणाहून बिल्डिंगचा स्फोट करून या ठिकाणी स्ट्रक्चरमध्ये काही बदल होतोय का यासाठी देखील प्रयत्न केले जातात. TV9ची टीम पहिल्यांदाच या ठिकाणी पोहोचली आहे आणि ही बिल्डिंग पाडण्यासाठी जे जे काही करता येईल त्यासाठी प्रशासन प्रयत्न करते. यासाठी लागणारा पैसा जो आहे तो देखील स्थानिक प्रशासनाकडे नाही आहे. मात्र याच ठिकाणाहून हा पैसा उभा करत हे संपूर्ण स्ट्रक्चर आपण बघितलं की संपूर्ण पिलर जे आहेत, संपूर्ण बिल्डिंग ही कॉन्क्रीटच्या धर्तीवर बनली आणि त्यामुळंच आखिर ये दीवारें टूटती क्यों नहीं है, याचंच उत्तर जे आहे संपूर्ण कॉन्क्रिटीकरण या भागाचं केलेलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर हा सगळा तपास जो आहे आता प्रशासकीय इमारत देखील यामध्ये या ठिकाणी सध्या पोलीस व्यवस्था देखील कडेकोटपणे लावण्यात आलेली आहे. प्रशासन आपलं काम करते, मात्र अजून देखील या इमारतीची संपूर्णपणे भिंत, एकही भिंत हलवण्यात आलेली नाहीये.
यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या घेऊन कोर्टाकडे पाठवण्यात आल्या असून कोर्टाची परवानगी मिळताच Nirav मोदीचा बंगला जमीनदोस्त करणार असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. तोपर्यंत बंगल्याचं तोडकाम बंद करण्यात आलं असून या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
रायगड प्रशासनानं यापूर्वीच अनेक अनधिकृत बंगल्यांवर अशी कारवाई केली होती, मात्र पहिल्यांदाच त्यांच्यासाठी पंचायत ठरलाय तो हा Nirav मोदीचा बंगला. कारण तर ज्या पद्धतीने इथलं काम झालंय त्यापुढे रायगड प्रशासनाचे सर्व अवजार आता फिके पडलेले आहेत. त्यामुळे हा बंगला पाडायचा कसा, यासाठी नियंत्रित ब्लास्ट घडवून हा बंगला पाडता येतोय का आणि यासाठी काय नेमक्या परवानग्या लागतील यासाठी प्रशासनानं हालचालींना सुरुवात आली आहे. मात्र अजून ह्या परवानगी मिळालेल्या नाहीयेत, त्यामुळे येत्या काळात कशा पद्धतीनं हा बंगला पाडायचा यासाठी प्रशासकीय हालचालींना वेग आलाय.
बांधकाम पाडण्यापूर्वी या बंगल्यातील झुंबर, न्हाणीघर किंवा शौचालयातील किमती वस्तू, इतर साहित्य बाजूला करून त्याचा लिलाव केला जाणार आहे. त्यासाठी उच्च न्यायालयाची परवानगी मागितली जाणार आहे. पण सध्या तरी हा बंगला कधी पाडणार आणि ओढावलेल्या नामुष्कीतून सुटका कधी होणार याचीच चिंता प्रशासनाला पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
आता प्रशासनाची नाचिकी ही आहे की बंगला पाडायचा तर खरा, मात्र अनधिकृत बांधला गेलेला हा बंगला पाडताना जे नाकीनऊ येत आहेत त्याला स्वतः प्रशासनच कसं जबाबदार आहे हेच पुन्हा नव्यानंच एकदा सिद्ध झालंय. विनोद रामसह राहुल झोरी, TV9 Marathi, Kihim समुद्र किनारा.